आपण पाहत आहात तेज तुफान न्यूज, न्यायिक व निर्भीड बातम्यांचे सर्वांचे आवडते नेटवर्क.
श्रमिक रामदास कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटी मुंबई यांच्या वतीने सालाबादप्रमाणे व कार्तिकी एकादशी दिंडी सोहळ्याच्या निमित्त व श्रमिक रामदास कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीच्या विसाव्या वर्धापन दिनाच्या निमित्त शुक्रवारी सायंकाळी महाराष्ट्र राज्यातील नामवंत वारकरी संप्रदायाचे हभप निवृत्ती महाराज देशमुख इंदोरीकर यांचे हरिकीर्तन संपन्न झाले. याचा लाभ अनेक उपस्थित लोकांनी घेतला. सोसायटीचे संस्थापक अध्यक्ष रामदास नामदेव डोके व चेअरमॅन सौ शारदा रामदास डोके, श्रमिक रामदास कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीच्या वतीने निवृत्ती महाराज यांचा सत्कार व स्वागत करण्यात आले आहे. सदर कार्यक्रमाचे आयोजन साईराज मंगल कार्यालय, एकलहरे, पुणे नाशिक हायवे, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे येथे करण्यात आले होते. चला तर पाहूया या भजनात दंग वारकरी लोकांचा आनंद कसा होता व इंदोरीकर महाराज यांचे कीर्तनातील काही क्षण. ब्युरो रिपोर्ट, तेज तुफान न्यूज चॅनल, मंचर, पुणे.
ठोस डोस बर्गर सर्गर वर्गर पिझ्झा यांच्या पोरांना कुरकुरे कुरकुरे याड्या ती मॅगी जर शिजवली ना लांब पांढरी गांडूळ तयार होतात. हा ना काय मॅगी खाती, काय पाणीपुरी, तुझ्या बापान खाती पाणीपुरी. पाणीपुरी तीस रुपयाला सहा आहे. त्याच्यावर जर आमचा दिल्लीतला माणूस सोडला ना टोकरी सगळं ठाणे आमची पाणीपुरी महाराज आपण महाराज काय लोकांना खायला नाही महाराज. लोक फक्त दोनच गोष्टी करतात, कपडे, मेकअप. खायला पुढं काय हे सुशिक्षित तर काही काही इतके अडपट आहे, स्वयंपाकच करते नाही संध्याकाळी. फिरायला जातात आणि त्या रोट्या आणतात हायवेवरून, सहा रोट्या. त्या भाजत नाही काय नाही, चांगल्या घरचं कुत्रं खाणार नाही. आणि ती एक लाल बाटली आली ती सगळे टमाट्याचा रस, ती श्वास का सास का, आणि ती त्याला चोळी ती याडपाट, आणि त्याचा रोल करते रोल, आणि टी व्ही पुढं. <laughs> बरं एक रोल एकालाच खावा, एका रोलला दोघं बी खात्यात, ती याड तिकून आणि ती याड तिकून. आणि त्याची संपत आला त्याने जी बाहेर काढली, हिनं शेंगाच काढून टाकल्या. खायलाच नाही लोकांना.
खोबरं नाही, खारका नाही. महिना म्हटलं कोणत्या बाईच्या घरात पाच किलो खोबरं आहे का? महिन्याला लवकर तर तुला सत्कार देतो मी. तुला खोबरं तरी कळत, खोबरं कधी आणती तू? पप्याचा बाप काळी पिशी घेऊन आला, मग वाटी आणती. बरं ती वाटी ती डायरेक्ट नाही घालीत मटणात, जाडी ती म्हणजे काळी झाली पाहिजे. खायला नाही लोकांना. अरे चार वाजता बाई उठते, अभ्यास करा बरं का, चारला एवढ्या थंडीत दगडाची चूल पेटवते, सात आठ भाकरी रपा रपा टाकी ती तवा भर. शेतकऱ्याच्या घरामध्ये जर भाकर चुलीला लावली आणि तिला जर पापुडा आला तर शेजारच्या घरी वास येतोय. वा, आणि ते सात आठ भाकरी आणि किटलीत कालवण घेऊन बाई साडेचारला गाडीत बसती. अ अकरा वाजेपर्यंत दोन टन माल तोडीच्या दोघ जण, नवरा बायको, थंडी नाही, बैलाला पाणी प्यायला तेच टँक आहे. हो हो. आणि शिवाय त्यांची पोरं थळात खेळत्यात, चपला नाही, पोर रडायला लागलं काय आयडिया आहे, तीन ऊस घ्यायचे आणि तोंड बांधायचे, वारे फाकवायचे, झटका दिला, झोपलं पोर. आपलं पोर जोडीत घातलं तर आजी झोपली. आजी घोरायला लागली, नातू आतूनच म्हणतो यू यू गाई पळून झोपला. तुम्ही हे मार्श करणारे ते पोरं पहा महाराज, कवाय वल्लेचे, चड्ड्या तर नाहीच, आणि सारखे पाण्यात, खोकला नाही. आणि आपलं नुसतं सकाळी शाळा म्हणून लवकर उठलं उठलं त्यानं फक्त असं केलं, त्याच्याही म्हणजे शाळेत नको, तुला सर्दी झाली, ते पप्पांचं रात्री खोकल्याचं औषध उरलं ना, पप्पांना खपलं नाही, ते लवकरच उतानी पडली ना, ते पी, खोकल्याचं औषध तर पी, प्याला. मग त्या पोरांना दोन टोचं आणायचे. काय कधी कुणी खरं सांगायचं, खायला नाही, खारटायला नाही, काय नाही. काही काही लोक पाच वाजता त्या कुत्र्यासंग हिंडतात. मग तू माणूस आहे, कुत्रं मागं ठेवा पुढं. ते कुत्रं लोकांना सांगतो याला हिंडून आणतो, तुम्ही रस्ता ठेवा, म्हणजे त्याला कामात. तुम्ही बारीक अभ्यास करा. ही सगळी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.